जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत kokan त रत्नागिरी जिल्हा संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना धोक्यातनं कैद करण्यात आले आणि ते संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल.
आज मी तुम्हाला घेऊन जात आहे kokan मधलं असं गाव दाखवण्यासाठी, जे गाव निसर्ग सौंदर्य तर प्रचंड समृद्ध आहे, परंतु या गावाची ओळख महाराष्ट्र कदापि विसरू शकणार नाही. 1 फेब्रुवारी 1689 या रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या कसबा संगमेश्वर या गावामध्ये औरंगजेबच्या सरदार मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांना धोक्याने कैद केली होती.
मित्रांनो, संगमेश्वर गावात जसं तुम्ही प्रवेश कराल तसं समोर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य असं स्मारक दिसेल. चला तर मग आपण महाराजांना नमस्कार करूया.
गावात स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाले होते. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर कब्जा करण्यासाठी महाराष्ट्रात आलेला औरंगजेबाला 9 वर्ष त्यांनी पराक्रमाच्या जोरावर सडो की पडो करून सोडलं. ते स्वराज्याच्या इतिहासात महान योद्धे म्हणजे छत्रपती शंभूराजे. 120 पेक्षा जास्त लढाया केल्या, पण एकही लढाईत पराभूत न होणारे महान राजे म्हणजे छत्रपती शंभूराजे. पराक्रमाच्या दुसरं नाव म्हणजे छत्रपती शंभूराजे. असे हे राजे.
महाराजांना नमस्कार झाला आहे आपला. आता हा जो रस्ता आहे तो सरदेसाई वाड्याकडे जातो. मित्रांनो, आपण छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारककडून आलो आणि आता आपल्याला पहिला स्तंभ दिसेल. हा बघा मित्रांनो, हा आहे तो स्तंभ आणि इकडे तुम्हाला श्री कर्णेश्वर मंदिर व या बाजूने छत्रपती संभाजी महाराज राजवाडा दिसेल.
कसबा संगमेश्वरमध्ये असणाऱ्या सरदेसाई वाड्यासमोर मी आहे. 350 वर्षापूर्वीचा हा तो सरदेसाई वाडा. येथे कैद होण्यापूर्वी अखेरच्या रात्री छत्रपती संभाजी महाराज वास्तव्यात होते. उद्ध्वस्त आणि पडित अवस्थेमध्ये हा वाडा पाहायला मिळतो आहे. तो आहे सरदेसाईंचा वाडा. खरं तर या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामधला शेवटचा न्यायनिवाडा पार पडला होता. याच वाड्याच्या परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद देखील करण्यात आले होते.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावरील असताना ते संगमेश्वरमध्ये सरदेसाई वाड्यामध्ये नेमके आले कशासाठी होते, असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. या प्रश्नाचे उत्तर म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी पन्हाळगडावरती होते त्याच वेळेला महाराजांना एक वार्ता कळाली की स्वराज्याची राजधानी म्हणजेच रायगड किल्ला एतिकाल खानाने वेढा घेतला आहे आणि म्हणूनच राजा म्हणून स्वतःची नैतिक जबाबदारी पार पाडण्यासाठी रायगड किल्ला वाचवण्यासाठी महाराज पन्हाळगड किल्ला सोडून रायगडाकडे निघाले. आणि तिकडे जात असताना महाराजांना एक गुप्त बातमी कळाली की आपण ज्या मार्गाने जात आहोत तो मार्ग आपल्यासाठी सुरक्षित नाही, कारण की औरंगजेबने तिथं सैन्य तैनात केलं आहे. म्हणून महाराजांनी हा संगमेश्वरचा मार्ग निवडला आणि सरदेसाई वाड्यामध्ये आले.
तर हा वाडा नव्हे तर ही दुर्दैवी घटना असे म्हटलं तरी चालेल. औरंग्याने पाठवलेला सर सेनापती मुकर्रब खान हा कोल्हापूरहून 80,000ची फौज घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी 3 फेब्रुवारी 1689 साली या संगमेश्वर या ठिकाणी आला. चला तर मित्रांनो, आपण ते शिवकालीन मंदिराचे दर्शन करूया. खूपच दुर्दैवी अवस्था झाली मित्रांनो मंदिराची. पाहू शकता तुम्ही चारी बाजूंनी मुघलांनी, हे बघा, हे जे स्तंभ आहेत ते उद्ध्वस्त केले मित्रांनो. इकडे अगोदर शिवलिंग होतं, ते पण काढण्यात आलेलं आहे. खूपच पडित अवस्थेत मंदिर आहे. हे बघा, इथं तुम्हाला काही लेण्या कोरलेल्या दिसतील. प्राचीन काळात. हे बघा, हे शिवलिंग.
मित्रांनो, जसे तुम्ही ते मंदिरांचे दर्शन घेऊन याल तसं तुम्हाला एक प्राचीनकालीन विहीर दिसेल. ही बघा, सुमारे 50-60 फूट खोल अशी विहीर आहे आणि अजूनही त्याला पाणी आहे. आपण आता कर्णेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. मित्रांनो, हे आहे कर्णेश्वर मंदिर. तर मित्रांनो, इथं एक बाबा बसलेले आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
कुठून आलात म्हटलं? पुण्यावर. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, हरिओम शांत. नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा सिमेंट तयार केलं. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट मशिनरी वापरलेली नाही. पलीकडे सूर्यदेव आहेत. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती 12 राशी आहे. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू सगळे 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती कुंतीपुत्र कर्ण कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनंच पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना अर्धा किलोमीटर जाखमाता देवी हे पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडले. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. अशी 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत आतमध्ये, नंतर दर्शन घ्या. आणि ते जर पांडवांचे पहाट झाले, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी जर मंदिर झालं असतं तर इथे प्रतिकाशी होणार होती. ती होऊ नये, आपलं महत्त्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्त्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल. आणि पहाटेपूर्वी मंदिर होण्यापूर्वी जर ताटावर पांडव जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. ते जर पकडले असते पांडव तर 12 वर्ष परत अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिरला वरती कळस झालेले नाही आहेत. म्हणून श्रीपास कुंती कुंतीपुत्र कर्ण कर्णाचं कर्णेश्वर. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे. छत्रपती संभाजीची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर.
छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे आणि संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. पण छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथेच छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे छत्रपती संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण kokan तळ, तळ kokan, गमनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. नंतर दर्शन घ्या. 10 फूट खोल आहे, खाली उतरू नका. आणि अलकनंदा, वरुण आणि शास्त्री तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर, तिथे संगमेश्वर मंदिर पण आहे. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे. कैलासमध्ये दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट म्हणून असलेलं, हात हातोडा आणि छन्नीन तयार केलेलं, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीचं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळेचा एक दिवस म्हणजे आताचे 6 महिने. आता इथं हा ठेवा. आता इथून 5 किलोमीटर सप्तेश्वर आहे. सप्तेश्वरमध्ये 7 नद्यांची कुंड आहेत आणि सप्तेश्वरातून आलेली ही अलकनंदा, अलकनंदा वरुण आणि शास्त्री तीन यांच्या संगमावरचं हे संगमेश्वर मंदिर आहे. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
महादेव.
हरि ओम. बरं झालं दर्शन घेतलं, सगळं झालं. म्हणजे आता दर्शन घ्या मस्त. आता संपूर्ण प्रदक्षिणा घाला, म्हणजे तुम्हाला महत्त्व समजेल. आता तुम्ही व्हिडिओ हा तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना पाठवा, मग ते पण येतील नातेवाईक, त्यांना पण माहिती होईल. माहिती झाली की ते पण येतील.
नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला माझ्या मित्र देवेंद्र पाटील यांनी सरदेसाई वाड्याबद्दल जी माहिती दिली, छत्रपती संभाजी महाराज याविषयी माहिती दिली, ते त्याचं मी मनपूर्वक आभार मानतो. व या सरदेसाई वाडा हा बघून आम्हाला असं वाटते की छत्रपती संभाजी महाराज आजही जिवंत राहिले असते तर आज आपला इतिहास हा वेगळा राहिला असता. त्यावेळेस महाराजांनी जर संघर्ष केला नसता तर आज आपण इथे आपल्या मंदिरामध्ये सुद्धा देवसुद्धा राहिले नसते. व महाराजांनी इतके प्रयत्न केले, इतके प्रयत्न केले, खूप लढले, खूप लढले, आपल्यासाठी महाराजांनी भरपूर बलिदान दिले. धर्म सोडला नाही पण प्राण सोडला, असे आपले छत्रपती संभाजी महाराज की जय. हे दोन शब्द बोलून मी धन्यवाद करतो. नमस्कार.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि संगमेश्वर गावाला नक्की भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे.
जय शंभूराजे.